अशी वनस्पती जी बागेत रस्त्याच्या कडेने किंवा ओसाड जागी सहज आढळते. कधीकधी शेताच्या कुंपणासाठी देखील याची लागवड केली जाते. नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. चला तर आज जाणून घेऊया tarwad किंवा aawdi म्हणून ओळखली जाणारी कॅशिया auriculata, ज्याला आता senna auriculata असंही म्हणतात. हे एक ते दीड मीटर उंचीपर्यंत वाढणारं दाट फांद्यांचं झुडूप आहे. याची पाने समदली संयुक्त लहान लहान जोड्यामध्ये मांडलेली दिसतात. फांद्यावर लहान कानासारखी ऑरिकल्स असल्यामुळे याला auriculata असं म्हणतात. फुलं तेज पिवळी, चार ते पाच सेंटीमीटर व्यासाची घोसात उमलतात. शेंगा सपाट, सात ते बारा सेंटीमीटर लांब आणि सुकल्यानंतर तपकिरी रंगाच्या होतात. परंपरागत औषधी पद्धतीमध्ये या वनस्पतीचे वेगवेगळे भाग वापरले जातात. पान हे सौम्य रेचक म्हणून, तर मुळांचा काढा ज्वर, मूत्रविकार आणि साखर नियंत्रणासाठी लोकवैद्यकात उल्लेखिला जातो. त्वचारोग, डोळ्यांच्या तक्रारी, संधिवात आणि यकृत विकारामध्येही काही ठिकाणी उपयोग सांगितला जातो. फुलं आणि कड्यांपासून बनवलेले हर्बल चहा, ज्याला कुडीनीर असं म्हणतात, ते दक्षिणेत लोकप्रिय आहे. वैद्यकीय सल्ला घेऊनच या वनस्पतीचा वापर ठरवावा. योग्य ओळख, स्वच्छ संकलन आणि तज्ज्ञांचा सल्ला यांनी कॅशिया ऑरि auriculataचा सुरक्षित व जबाबदार उपयोग शक्य होतो. धन्यवाद.